सांगली महापालिकेच्या एक हजार दोनशे बहात्तर बदली रोजंदारी मानधन कर्मचाऱ्यांना कायम सेवेत समाविष्ट करून घेण्याच्या त्रुटी प्रस्ताव शासनास तात्काळ पाठवण्यात यावे या मागणीकरिता अखिल भारतीय सफाई मजदूर संघाच्या वतीने आज महापालिकेसमोर एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख तथा प्रदेश महामंत्री समीर लालबेग यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. महापालिका प्रशासनाने तात्काळ या आंदोलनाची दखल घेऊन प्रस्ताव महाराष्ट्र शासनास पाठवावे आणि आचारसंहितेपूर्वी निकाली लावावे अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली आहे. अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशाराही यावेळी समीर लालबेग यांनी दिला. यावेळी इमॅन्युअल मद्रासी, अशोक सोकटे, अर्जुन आठवले, याकूब मद्रासी, सुनील मोहिते, मल्हार लोंढे, मंगेश भोसले, संजय भोरे, दत्ता काळे, महेश सकटे, बाळू वायदंडे, श्रीधर खांडेकर, रमेश मद्रासी, सुब्राव मोहिते, कैलास मोरे, चिंगुताई कसबे, लाडीबाई कांबळे, जोया सकटे, चांदणी पाटोळे, कमल कांबळे, अक्काताई कांबळे, इंदुताई गुळवे, विमल कांबळे यांच्यासह महापालिकेचे बदली रोजंदारी मानधनवरील कर्मचारी सहभागी झाले होते.
सांगली, मिरज, कुपवाड या महानगरपालिकेतील बाराशे बहात्तर हे सफाई कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव शासनास मागं महानगरपालिकेनं पाठवलेला आहे. त्यामध्ये काही त्रुटी होत्या, काही सुधारणा करून तुम्ही त्या ठिकाणी परत महानगरपालिकेने मुंबईला शासनास पाठवा असं सं पत्र या महानगरपालिका सांगलीला प्राप्त झालेलं आहे. त्या अनुषंगाने आज पाच महिने झालेला आहे, परंतु या सफाई कर्मचाऱ्यांचा प्रश्न आला तर महापालिका प्रशासन हा उदासीनता असते. त्यामुळे तिने आजपर्यंत त्यांना तो प्र जो प्रस्ताव आहे, सुधारित प्रस्ताव पाठवलेला नाही. त्यांना वेळोवेळी आम्ही या संघटनेच्या माध्यमातून ती आयुक्त साहेबांना भेटून त्या ठिकाणी मागणी केली, तरीही त्यांची उदासीनता दिसते. यामुळं आज अखिल भारतीय सफाई मजदूर संलग्न अण्णाभाऊ साठे कामगार संघटनाच्या माध्यमातून आज एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन केलेलं आहे. आज या ठिकाणी आम्ही सर्व कर्मचाऱ्यासमोर बसलेलो आहे. आज या ठिकाणी आमचा प्रश्न किंवा मार्गी हा विषय तात्काळ लागला नाही तर आम्ही याच्या पुढे तीव्र आंदोलन करू, उपोषण करू आणि महानगरपालिकेला तात्काळ हा प्रस्ताव मुंबई या ठिकाणी शासनास पाठवण्यास भाग पाडू, असं या निमित्तानं मी बोलतो.